अहिल्यानगरमध्ये जश्ने ईद ए मिलादुन्नबी उत्साहात साजरा. अहिल्यानगर शहरातील उद्योजक करीम शेठ हुंडेकरी यांच्या वतीने कोठला परिसरात दिनांक 5 सप्टेंबर रोजी जश्ने ईद ए मिलादुन्नबी या धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात लहान मुलांसाठी पैगंबराच्या जीवनशैलीवर आधारित धार्मिक विषयावरील स्पर्धा घेण्यात आल्या. मुलांनी या स्पर्धेमध्ये उत्स्फूर्त सहभाग नोंदवत उत्तम कामगिरी केली. स्पर्धेनंतर सर्व लहान मुलांना बक्षिसाचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाला शहरातील आलिम, हफीज तसेच धर्मगुरूंची मोठ्या प्रमाणावर उपस्थिती होती. कार्यक्रमानंतर पैगंबर जयंतीनिमित्त भंडाऱ्याचे आयोजन देखील करण्यात आले. या प्रसंगी उद्योजक करीम शेठ हुंडेकरी यांनी सांगितले की 5 तारखेला पैगंबर जयंती घरोघरी साजरी करण्यात आली असून शासनाच्या विनंतीनुसार 8 सप्टेंबर रोजी शहरात भव्य मिरवणूक काढण्यात येणार आहे. या कार्यक्रमात शहरातील विद्यार्थी, महिला व नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. धार्मिक वातावरणात जश्ने ईद ए मिलादुन्नबी उत्साहपूर्ण व श्रद्धाभावाने साजरी करण्यात आली.
मुअज़्ज़िज़ बुज़ुर्गों, दोस्तों, अहमदनगर के उलमाए दीन और आलिमा जो आज ईद मिलादुन नबी के जलसे में सब लोग शरीक होके एक कामयाब जलसे को कामयाब बनाने में उलमाए दीन और आलिमा लोगों ने जो बयानात किए हैं, वो काबिल तारीफ़ है। और हमारा हुजूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के आमदी का आज का जलसा जितना धूमधाम से मनाया जाए उतना ही कम है, इससे ज़्यादा होना चाहिए। अगले साल इंशाअल्लाह इससे डबल करे जाएगा। और अल्लाह ताला का लाख लाख शुक्र है कि बच्चों ने अच्छी तरह से नाते शरीफ पढ़े, तकरीरें करे और हदीसें बताए। ये आज के दौर में जो बच्चे हैं, आज इनकी तालीम, जो दीन की तालीम जो सिखा रहे हैं आज हमारे अहमदनगर में, जो सुन्नियत का काम कर रहे हैं, वो बहुत काबिल तारीफ़ है। इसी तरह से वो करते रहे। हमारी माँ बहने से इल्तिजा है कि ये आज का दिन बहुत नेक और वक्त दिया। अल्लाह ताला सबको तंदुरुस्त और सेहत आप रखे। अल्लाह ताला आपको खैर बरकत रखे और हुजूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के नक्शे कदम पे चलाए। शुक्रिया। अस्सलाम वालेकुम।
अस्सलाम वालेकुम। आज यहाँ पर अहमदनगर कोटला में अलहाज हाजी करीम भाई हुंडेकरी की जानिब से जो प्रोग्राम मुनक़िद किया गया है, उस प्रोग्राम के ताल्लुक से क्या कहने हैं कि अहमदनगर शहर में हर साल हुंडेकरी फैमिली की जानिब से, करीम भाई हुंडेकरी की जानिब से ये प्रोग्राम का इनेकाद होता है और आइंदा भी इससे बढ़ चढ़ कर ये प्रोग्राम का इनेकाद होगा इंशाअल्लाह।
आता नंतर मी तुम्हाला सांगू इच्छितो आमच्या नगर शहरवासियांना की नगर शहरामध्ये व जिल्ह्यामध्ये मोठमोठाले उद्योगपती आहे, मोठमोठाले पैसेवाले लोक आहे. परमेश्वराने त्यांना भरपूर संपत्ती दिलेली आहे. पण काही लोक करीमशेठ हुंडेकरी सारखे असे असतात, जे समाजामध्ये पुढे येऊन समाजाच्या उन्नती व भल्यासाठी काम करतात. ही संकल्पना करीम शेठ यांच्या डोक्यात आलेली आहे. मागच्या 25-30 वर्षापासून मी पाहत आलो, कारण मी मोहरम उत्सव समितीमध्ये त्यांच्या बरोबरीने सेक्रेटरी म्हणून काम करतो. ते आमचे अध्यक्ष आहे आणि आज मोहम्मद पैगंबर यांची जयंती सल्लल्लाहु अलैहि वसल्लम या जयंतीच्या विषयावर मागच्या 3-4 वर्षापासून आम्ही शहरामध्ये एक मोहीम चालवली, जिल्ह्यामध्ये मोहीम चालवली. मला गर्व आहे, आनंद आहे, अभिमान आहे की आमच्या करीम शेठच्या डोक्यातली ती संकल्पना आहे की गणेश उत्सव व पैगंबर जयंती एकाच दिवशी येते. त्याकरिता पॅटर्न महाराष्ट्राने नगर शहरातून राबविला. नगर शहर अग्रेसर होता आणि इथून सर्वांनी तो धडा घेतला आणि उभ्या महाराष्ट्रभरमध्ये ती पैगंबर जयंती 1-2 दिवसाच्या गॅपने आम्ही साजरा करत आलो. यंदा वर्षी पण पोलीस SP साहेबांच्या इथं मीटिंग झाली. त्या मीटिंगमध्ये करीम शेटनी ती संकल्पना मांडली, नगर शहरामध्ये हिंदू व मुस्लिम एकता गुण्या गोविंदाने कशी नांदेल याच्याकरिता आमच्या हिंदू बांधवांचा जो गणेश उत्सव होता त्या दिवशीच आमचा पैगंबर जयंती होती, म्हणून पैगंबर जयंती आम्ही 3 दिवसानंतर केली, म्हणजेच 8 तारखेला, आणि ती चांगल्या उत्साहाने साजरा होणार आहे. मात्र आज जो कार्यक्रम झाला, आज खरोखरची पैगंबर जयंती जश्न ईद मिलादुन नबी होता. प्रत्येकाने आपापल्या घरी साजरा करावी असं शेटनी आम्ही तिथं आवर्जून सगळ्यांना सांगितलं होतं आणि ते आज या कार्यक्रमाच्या माध्यमातून तेच आम्ही सिद्ध करून दाखवलं. प्रत्येक माणसाने स्वतःच्या घरी आपला उत्सव साजरा करावा. जसा हा कोटल्यामध्ये हे भव्य उत्सव म्हणजे भंडारा, न्याज शरीफ, हा लहान मुलांचा वक्तृत्वाचा कार्यक्रम, डिबेटिंग कॉम्पिटिशन, वक्तृत्व स्पर्धा इथं घेण्यात आली. सर्वांना इनाम देण्यात आले, पैशाचं वाटप करण्यात आलं. नगर शहरातले आलिम उलमा जितके इथं हजर आहे सगळ्यांचा मी स्वागतच करतो आणि शेटनी त्यांना इथं इनाम दिले. दरवर्षीप्रमाणे सालाबादप्रमाणे जे करतात ते केलेलं आहे आणि याच्याकरता संपूर्ण माझ्यातर्फे, माझ्या कुटुंबातर्फे त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.